शासकीय आरोग्य सेवेत कायमस्वरूपी सामावून घ्यावं या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी आरोग्य विभागातील कंत्राटी कर्मचारी अधिकारी गेल्या 15 दिवसांपासून बेमुदत संपावर गेलेले आहेत.
आमचे गेले 15 दिवसापासून आमचं आंदोलन चालू झालेलं आहे. याकडे अजूनही शासनानं आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेब, आरोग्यमंत्री साहेब यांना कळकळीची विनंती आहे की लवकरात लवकर आमच्या संघटनेची मिटिंग लावावी आणि आमचा समायोजनाचा प्रश्न लवकरात लवकर सोडवावा. याच्यानंतर जर आमचा प्रश्न सोडवला गेला नाही या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यापर्यंत, तर याच्यानंतर आमरण उपोषण किंवा आत्मदहन यासारखे सुद्धा मार्ग आम्हाला अवलंबावे लागतील.
संपूर्ण आंदोलन माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कायदेशीररित्या असल्या कारणामुळे आम्हाला त्या प्रकारे कुठल्याही प्रकारची भीती कर्मचाऱ्यांना नाही, परंतु प्रशासन आमच्यावर दबाव तंत्राचा वापर करत आहे. तरी यासाठी आमची प्रशासनाला व आरोग्यमंत्री व मुख्यमंत्री साहेबांना कळकळीची विनंती आहे की लवकरात लवकर आमची समायोजनाची प्रक्रिया जी 1.5 वर्षापासून थांबलेली आहे ती लवकरात लवकर कार्यान्वित करावी, जेणेकरून हे आंदोलन लवकर संपेल, नाहीतर हे आंदोलन अधिक प्रकारे अजून तीव्र तीव्र करण्यात येईल.